आता याच ठाकरे बंधूंना महापालिकेमध्ये आपला भगवा फडकवता येणार आहे का? कारण सध्या आपण इलेक्शनमध्ये ज्या काही गोष्टी बघतोय, म्हणजे लोकसभा गेली, विधानसभा गेली, बिहारचे जे रिझल्ट आले, त्यातून काय धडा घ्यावा तुम्हाला असं वाटतंय? कारण सुरुवातीला सभांमध्ये गर्दी असते, रॅलीजमध्ये गर्दी असते, पण जेव्हा रिझल्ट येतात ते असे धक्कादायक पाहायला मिळतात. तुमच्यासाठी मतदार म्हणून ते रिझल्ट धक्कादायक होते का? कारण विरोधक म्हणतात की बिहार इलेक्शनमध्ये सुद्धा वोट चोरी झाली आहे.
आता सध्या तरी मी माझं वैयक्तिक मत द्यायचं म्हणलं तर सुनील शुक्ला म्हणून भैया व्यक्ती म्हणून आहे, तो काहीतरी छोटा मोठा काहीतरी पक्ष निर्माण केला, भैया लोकांना गोळा करायचा प्रयत्न करतोय आणि बोलतो की महानगरपालिकामध्ये मी आमचं हे बसवेल म्हणून, काय म्हणतात त्याला, मेयर बसवेल.
हां. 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 हम्म. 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 हां, महापौर बसतो.
पण हे असे जे छोटे छोटे पक्ष आहेत, उदाहरण हे MI आहे, हे जे छोटे छोटे पक्ष आहेत यांच्याकडे दुर्लक्ष करून चालणार नाही.
हम्म. हां. हां. हां.
ठाकरे बंधूंनी, राजसाहेबांनी, उद्धवसाहेबांनी याच्याकडे जातीनं लक्ष द्यावं आणि घराघरात पोचायचा प्रयत्न करावं.
हां. हां. हम्म.
प्रत्येक मराठी बांधवांना, प्रत्येक मराठी स्त्रीला, प्रत्येक मराठी ताईला जागृत करण्याचा प्रयत्न करावा.
हम्म. हम्म.
फक्त सभा घेतल्या म्हणजे होत नाहीत.
हम्म. हम्म.
सभा घेण्याचा काळ तो बाळासाहेबांचा होता.
हम्म.
आता जो प्रत्येक घरापर्यंत जाईल, दारापर्यंत जाईल, सत्ता त्याची येईल.
हम्म. हम्म.
पैशाचा वापर होतो, पण शेवटी मराठी माणूस म्हणलं की त्याचा स्वाभिमान जागा होतो.
हम्म. हम्म.
त्यावेळेस मग राजकारणाचं चित्र चांगल्या चांगल्याला बदलता येतं. ठाकरे बंधूंनी म्हणजे राजसाहेब ठाकरेंनी किंवा उद्धवसाहेब ठाकरेंनी आता फक्त भाषणामधून लोकांना आश्वासने देणं बंद करावेत.
हां. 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 हां.
खरंच रस्त्यावरती या, मराठी माणसांना सांभाळा, त्यांची कामं करा.
हां. हां.